वारं होईल, कावदान होईल, वादळ होईल. यंदा दिवस जड, उन्हाळा कडक आई, उन्हाळा कडक. चैत वैशाख, चैत वैशाख, दोंडा महिना जड, दोंडा महिना कडक जाईल, दोंडा महिना आई उन्हाळा जड. आई गहू, हरभरा, जवऱ्या, हा मेथी, कोथिंबीर, तांबटे जस करा. यंदा चांगला बाजार भेटल आई, चांगला बाजार भेटल. हा मेथी, कोथिंबीर, तांबटे, बटाटे जस करा. गहू, हरभरा, जवऱ्या, कांदा जस करा आई, कांदा आई. वार होईल, कावदान होईल. संक्रांत आई, संक्रांत, संक्रांत मेन शिवावर, संक्रांत शिवावर, किंक्रात गोड्यावर, किंक्रात गोड्यावर. चौदा तारीख बुधवारी संक्रांत, चौदा तारीख बुधवारी. पिवळा साडी, पिवळं भांगड्या, पिवळं जंपर, पिवळा असा वापरू नका पिवळा आई. सकाळपासून तीनच्या पुढं दिवसभर वावसा आई, तीनच्या पुढं दिवसभर. पण मोटरवर जाणार, गाडीवर जाणार, हळूच जा म्हणवा, हळूच जा म्हणवा. यंदा दिवस जड आई, लवकर यंदा पाऊस काळ लवकर. उन्हाळा जड आई, म्हाताराचा पोरगा आई, म्हाताराचा मोठी आई. एकशे एक रुपये वर्गान, एकशे एक रुपये तेल साखर, एक साडी भरून मतदान. घेवण्या घेवण्या आई, सुपाना सुपाना, लक्ष्मी आईचं मतदान सुभरू. घेवण्या घेवण्या आणा सुपाना.
मंदिराचा दरवाजा नाही उघडला आज.
अवघड ना थांब.
हम्म.
देवी पुढे अंडा का होता?
ते लक्ष्मी आहे ना, लक्ष्मी आहे ना आमची.
छान आहे ना आतमध्ये मूर्ती.
हम्म. कोणती देवी आहे?
लक्ष्मी आई.
लक्ष्मी आई. हा.
पडू का पाय मी?
फडकी बाईच कोण आहे तू?
पडा.